ताजा व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या वरिष्ठ लिपिक लाच घेताना अडकला एसीबीच्या जाळ्यात नाशिक जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणाने वादाच्या भोवऱ्यात राहिले आहे त्यातच रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक अतिश छगन भोईर यांनी हॉस्पिटल खर्च व वा वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी पाच रुपये लाच मागितली तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचे सिझरिंग झालेले औषधोपचाराचे हॉस्पिटल खर्च ब्याण्णव हजार तीनशे एकोणऐंशी रुपयाचे वैद्यकीय बिल मिळणेकामी वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नाशिक येथे सादर केले असता आरोपी अतिश छगन भोईर लिपिक सामान्य रुग्णालय नाशिक यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देणेकरिता तक्रारदार यांच्याकडे एकूण बिलाचे सहा टक्केप्रमाणे पाच हजार सहाशे रुपयाची लाचेची मागणी करून

माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक नरेंद्र पवार पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नेला राजपूत पोलीस निरीक्षक लाचूलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक पोलीस हवालदार प्रभाकर गवडी पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी यशस्वीरित्या केली आहे